देवा घरची नीती वेदामधून निर्णय झाला. वेद वाचून काय उपयोग आहे? हा भार आहे भार. पण संत महात्म्याने त्याची ओळख केली. वेदाचा तो
अर्थ माझे ठाव,
वेदाचा तो अर्थ माझे ठाव,
वेदाचा तो अर्थ माझे ठाव.
वेदाचा तो अर्थ माझे ठाव.
पंडितांनी बार माता वावो, पंडितांनी बार माता वावो.
पंडिताने भार माता वावो, पंडिताने भार माता वावो.
कोपरगावमध्ये फार विद्वान मनुष्य, तो भागवताचं पारायण करतात, हा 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 गच लोक भरतात. म्हणून ते आपल्या आश्रमात आले आणि हात धरून डोक्यावर वाढायला लागले. महाराज आपलं तिथं भाग्य आहे की लोकांना रोज अमृत पाजतात. तर ते मुखाने म्हणतात, महाराज आमच्या माथ्यावर भार आहे म्हणतात. हा भार नको नको. साखरेची
गोणी बैलाच्या पाठी,
साखरेची गोणी बैलाच्या पाठी,
साखरेची गोणी बैलाच्या पाठी.
साखरेची गोणी बैलाच्या पाठी.
पायाची शेवटी कडबारे, पायाची शेवटी कडबारे.
पायाची शेवटी कडवारे, पायाची शेवटी कडवारे.
निस्त वेदाचा अर्थ संतांनी काढला आहे. आणि.